नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी आठवड्याभरात मिळणार. पुणे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील सात दिवसात पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी जमा होतील, अशी माहिती कृषी विभागातील सूत्रांनी दिली. सोमवारी दिनांक अकरा ऑगस्ट पीक विमा भरपाईचे पाचशे का पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये देणे होते. केंद्रीय कृषी मंत्री सिंह शिवराजसिंह चौहान यांनी सोमवारी राजस्थानमधील एका कार्यक्रमात देशातील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार नऊशे कोटी रुपये जमा केले. त्यात महाराष्ट्रातील जवळपास सोळा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे सहा कोटी रुपये जमा करण्यात आले होते. देशातील शेतकऱ्यांची जवळपास सात हजार पाचशे कोटी रुपयांची भरपाई थकीत आहे. ती भरपाई पुढील टप्प्याटप्प्यात मिळेल, असे कृषी मंत्र्यांनी सांगितले. राज्यात भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा झाली, तर काही शेतकऱ्यांची भरपाई अजून थकीत आहे. आतापर्यंत मंजूर झालेली आणि देय असलेली विमा भरपाई नऊशे एकवीस कोटी रुपये होती. त्यापैकी अजून चारशे पंधरा कोटी रुपये शेतकऱ्यांचे मिळणे बाकी आहे. ही भरपाई पुढील सात दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने देण्यात येईल, असे सूत्रांनी सांगितले. त्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. या पीक विमा भरपाईत ज्या शेतकऱ्यांना विविध ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे त्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. मात्र ज्या मंडळातील नुकसान भरपाई एकशे दहा टक्क्याच्या पुढे गेली तेथील शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकशे दहा टक्क्याच्या पुढील रक्कम दिल्याशिवाय भरपाई मिळणार नाही, असे सूत्रांनी सांगितले. माहिती आवडल्यास शेगाव लाइव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.